आपण पाहणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव प्रमुख बाजार समित्यांचे पाच ऑगस्ट पाच सप ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचे जळगाव बाजारभाव चार हजार पाचशे रुपयापर्यंत होते, तर जळगाव म्हसवडचे बाजारभाव तीन हजार रुपयापर्यंत पाहायला मिळाले. बार्शीचे बाजारभाव चार हजार तीनशे पन्नास रुपयापर्यंत होते, तर बार्शी वैराग याचे बाजारभाव चार हजार तीनशे रुपयापर्यंत होते. छत्रपती संभाजीनगर बाजारभाव चार हजार तीनशे एक्कावन्न रुपयापर्यंत राहिले. चंद्रपूरचे चार हजार तीनशे एक्कावन्न रुपयापर्यंत होते. राहुरी वांबोरी बाजारभाव चार हजार दोनशे एकतीस रुपयापर्यंत पाहण्यास मिळाले, तर पाचोऱ्याचे चार हजार दोनशे सव्वीस रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता. उदगीरला चार हजार पाचशे चाळीस रुपयापर्यंत बाजारभाव होता, तर कारंजाला चार हजार पाचशे पस्तीस रुपयापर्यंत बाजारभाव सोयाबीनला पाहायला मिळाले. परळी वैजनाथला चार हजार चारशे ऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले, तर कन्नडला चार हजार शंभर रुपयापर्यंत बाजारभाव होते. मुदखेडला बाजारभाव चार हजार चारशे रुपयापर्यंत होते, तर नायगावला बाजारभाव चार हजार चारशे रुपयापर्यंत होते. तुळजापूरला चार हजार तीनशे रुपयापर्यंत बाजारभाव सोयाबीनला होते, तर मालेगावला चार हजार पाचशे ऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. राहत्याला चार हजार पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव होते, तर सोलापूरला चार हजार चारशे रुपये असा बाजारभाव होता. अमरावतीला चार हजार चारशे शहात्तर रुपये, तर सांगलीला पाच हजार चारशे रुपयापर्यंत उच्चांकी बाजारभाव आजचा पाहायला मिळाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा.